करने का प्रयत्न किया, वो प्रयत्न प्रयत्न ही था. हमने वक्त पर उसे रिस्पांस किया और तीन लोगों को ताबे में लिया हुआ है.
क्या वजह थी आप चेकिंग में फेल्योर हुआ है? ये चीज़ें यहाँ पे पत्रकार की अ, सब जांच की जा रही थी. ब्लैक उनके पास अ, कप- जो अ, कपड़े थे वो वहाँ पे मिल गए. क्या वजह था?
आ, ये जो प्रोटेस्ट किया गया है, इसमें जो आ, जो लोग प्रोटेस्टर थे उनकी हम चेकिंग करके ही उन्हें अंदर लिया गया था. अगर उस चेकिंग में कुछ कमतरता रही होगी तो वो हम संबंधित अधिकारी और वहाँ जो चेकिंग स्टाफ है उनकी चौकसी करके वेरीफाई करेंगे.
हॅलो,
कंट्रोल करून ते तीन लोकांना आम्ही ताब्यामध्ये घेतलेलं आहे.
कोण आहे ते लोक?
सर, काय घडलं एकदा परत सांगा व्यवस्थित.
काय मागणी? आता आम्ही याच्यावर पूर्ण आमची चौकशी करू. नेमकं ते लोक कोण होते, त्यांची मागण्या काय होती, ते सगळं ते आमचे पुढील जे अ, चौकशी होईल त्यात आम्हाला कळेल.
ए RNO खाली कर.
हे पोलिसांचं फेल्युअर आहे, कारण की अ, एवढे लोक येतात आतमध्ये, अ, काळे झेंडे आणतात, तीन तीन सिक्युरिटी तुम्ही लावलेली आहे, हे अपयश आहे पोलिसांचं.
काळे झेंडे काळे झेंडे दाखवले गेले.
अ, आम्ही याच्या बाबतीत असं सांगू की आमचा रिस्पॉन्स वेळेवर होता आणि आम्ही कोणालाच प्रोग्राममध्ये अडथळा होण्याची अ, हो- होऊ दिला नाही. त्यामुळे पोलीसच्या रिस्पॉन्स बाबतीत आम्ही I am satisfied.
किती लोक होते सर आणि किती लोकांना ताब्यात?
नाही, पण असं आहे की तुम्ही तीन अ, तीन तीन तास रस्ते बंद करता व्हीआयपी साठी सामान्य लोकांना, आणि इथे मात्र तुम्हाला ते कळत नाहीये की असे लोक आहेत. ते वेल नोन आंदोलक आहेत ओबीसीचे, तो वेल नोन चेहरा आहे, ते तुमच्या कसं लक्षात आलं नाही की हे काय करू शकतात?
ट्रॅफिक मॅनेजमेंट बाबतीत आम्ही मागील पण सांगितलेलं आहे, ट्रॅफिक मॅनेजमेंट आम्हाला करावं लागतं, त्याच्या बाबतीत आम्ही आहेत. आजचा जे विषय होता त्याच्या बाबतीत आम्ही जसं आपल्याला सूचना दिली, वेळेवर प्रतिसाद देऊन सगळे जे तीन होते त्यांना आम्ही ताब्यामध्ये घेतलेलं आहे.
सर, किती लोक ताब्यात घेतले आणि काय कोण होते काही कळलंय?
लोकांचे रुमाल वगैरे सुद्धा तपासली, मग काळे झेंडे कसे काय नाही सापडले?
लोकांचे रुमाल तपासले तुम्ही, कॅमेरा बॅग तपासल्या, काळे झेंडे तुमच्या कशा लक्षात आले?
किती लोक ताब्यात
अ, आमची एंट्री गेटवर याच्या बाबतीत सेक्युरिटी होती. ते सेक्युरिटीमध्ये जर काही लॅप्स झाला असेल तर संबंधित अधिकारीवर आम्ही चौकशी करणार आहोत.
किती लोक ताब्यात घेतले?
ओके, thank you. तीन तीन सांगितलं.
तीन घेतले, बोलले बोलले बोलले.
अरे, माझ्याकडे नव्हतं म्हणून विचारतोय ना.
तीन लोक आम्ही ताब्यात घेतले.
Okay.
Thank you sir.